जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मराठवाड्यात रब्बी पीक विम्यापोटी मिळणार त्र्याहत्तर कोटी रुपये. पाहूया सविस्तर बातमी. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजीची. औरंगाबाद शेतकऱ्यांनी दोन हजार सतरा अठरामध्ये रब्बी पिकांच्या संरक्षणार्थ उतरवलेले पीक विमा मंजूर झाला आहे. यात मराठवाड्यातील शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी एकावन्न लाख रुपये मिळणार आहेत. यात बीड जिल्ह्यातील चौ चौदा कोटी पंधरा लाख चव्वेचाळीस हजार सर्वाधिक विमा रक्कम मिळणार आहे. निसर्गाच्या लहरीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसू नये यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान पीक विमा योजना सुरू केली आहे. रब्बी पिकांचा विमा उतरवण्यासाठी पाच डिसेंबर दोन हजार सतरा पर्यंतची मुदत देण्यात आली होती. या पीक विमे अंतर्गत रब्बी पिकांसाठी दोन हजार सतरा अठरामध्ये औरंगाबादसह मराठवाड्यातील एकूण बारा लाख बारा हजार पंधरा शेतकऱ्यांनी पीक विमा उतरविला होता. त्यासाठी शेतकऱ्यांनी अठ्ठावीस कोटी रुपयांचा हिस्सा जमा केला होता. दरम्यान रब्बीचा पीक योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांपैकी दोन लाख अडतीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. यात औरंगाबादेतील सातशे शहाण्णव शेतकऱ्यांना पंचेचाळीस लाख सहासष्ट हजार रुपये, जालना जिल्ह्यातील एक हजार सातशे चौतीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख एकतीस हजार तर बीड जिल्ह्यातील चौपन्न हजार एकशे दोन शेतकऱ्यांना चौदा कोटी पंधरा लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असून लातूर कृषी संचालक कार्यालय क्षेत्रात असलेल्या लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख तेरा हजार असा एकूण मराठवाड्याला त्र्याहत्तर कोटी एक्कावन्न लाख रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर ओ टी एस यंत्रणेद्वारे जमा होत असल्याचे सूत्रांनी सांगितले. धन्यवाद मित्रांनो. असेच शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव सोबत आपण रोजचे रोज दररोज भेटत राहणार आहोत. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.